हॅलो, तर आता आम्ही आलेलो आहे कर्जतला आणि कर्जतला आलोय आणि बघा 1 लाखपर्यंत आहेच. तर आता आम्हाला जायचं आहे. आज कर्जतचा बाजार आहे, तर कर्जतच्या बाजारामध्ये जायचं आहे. काय कर्जतचा बाजार आहे सोमवारचा, त्याच्यामुळे आम्ही चाललो. येस की मग, हा ना मग. हॅलो, आम्ही चाललोय आता बाजारात, सोमवारच्या बाजारात. सोमवारचा बाजार आपल्या इथं किती कोणता असतो का? मंगळवार असतो का आपल्या इथं?
मित्र अंधारात दिसत नाही.
दिसते का? हा. आम्ही सगळे चाललो.
Bye bye.
Bye bye.
Tata.
आई.
आई आहे ना?
दादा ये.
चल लवकर. हा.
पोरांना घेऊन आपण खालीच थांबलं पाहिजे दवाखान्यात.
तू थांब, मी जाते वर.
आहे का नाही दवाखान्यात? मग परत मग नंतर मी वरती भेटून येईन.
हा.
ते काय कसले आणायचं वाटले त्यांना गाडी खर्चापुरते पैसे दिलेले. अरे मग म्हटलं नाही तर रवा ते घेऊन या. त्यांना कामाचं किती आहे.
मग तेवढीच आण म्हणा.
हा.
तेवढीच आण.
म्हटलं ना जास्त पैसे दिले.
टोमॅटो कसा आहे? 20ला अर्धा. 20ला अर्धा टोमॅटो.
पण कच्चे नाही ना, पुढे घे. नाही, कडक आहे. बघ बरं.
कच्चे पण घेऊ का थोडे?
कच्चेच द्या.
1 किलो.
ते लईच कच्चे टाकले.
हो, होते 2 दिवस होते.
अर्धाच द्या, अर्धा अर्धा.
ब्लॉग.
बा तिकडे सरक. काय घेताय?
किती रुपयाची ताई तेवढी? 30ची. आपले 30ची दोनच येतील. ओ मॅडम, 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 द्या लवकर.
काय हो आई? प्रांजल, झालं का? झालं का? चला. किती वेळ झाला लागला आपल्या बाजारात? अजून आपल्याला रांगोळ्या काढायच्या, स्वयंपाक करायचा आहे. काय ओके, तुम्ही फुलं घेऊ आपण. आई, फुलं आहेत का इथं? फुलं लागतील ना आपल्याला?
प्रांजल, तिथे
घरगुती वगैरे कर्जतमध्ये सगळी
गाड्या येते. प्रांजल, जरा नीट बघून चल पुढं.
इकडं तिकडं नाही बघायचं, मध्ये या तुम्ही.
गाड्या येतात ते.
आईला पुढं चालू द्या, तुम्ही मध्ये या.
जरा सरळ बघून चल जरा.
आज आम्हाला करायचंय खारं वांग, कारण गावाकडं गावरान गावरान वांगी असतात अशी. तर छान अशी वांगी आणलेत बाजारातून आम्ही मस्तपैकी आणि छान असं खारं वांग बनवायचंय. तर
शेंगदाणे भाजून घेते मी. एक टाकला सापडलं. ना प्रीतीच्या बापाची बारकाने.
हो की पण केवढीशी दाबून बसून पण
ते बघ माझ्याकडे
तर ह्या घरात आल्यानंतर खूप साऱ्या आठवणी, तर तिची आठवण येतीच इकडं आल्यानंतर, कारण एकत्र सगळेजण राहिलं होतं त्याच्यामुळे खूप आठवणी आहेत. आणि आता पण बांगड्या सापडल्या तिच्या, तर रुपाली घेऊन आली, तर म्हणजे प्रीतीच्या बांगड्या आहेत ह्या. तर आता तुम्ही म्हणाल तिचं व्हिडिओ, तिचं नाव कशाला घेतात, तर आता एकत्र होतं त्याच्यामुळे येतच कधी ना कधी आठवणी आहेत त्या, ज्या आम्ही ऋणानुबंध जपलेले आहेत, बहिणी बहिणीसारखं राहिलेलो आहे एकत्र. तर त्या आठवणी इथं आल्यावर राहत असं नाही तसं नाव निघतंच, आणि का नाही निघणार, म्हणजे एवढं छान आम्ही आठवणी इथं जपलेल्या आहेत त्याच्यामुळं. आणि छान जेवढे पण कर्जतला दिवस गेलेले तेवढे सगळे एकत्र असल्यामुळेच म्हणजे गेलेले आहेत, तर त्याच्यामुळे आठवण तर येतीच.
आम्ही बाजारातून खायला आणले. काय काय आणलं ग?
जिलेबी, बालुशाही.
जिलेबी, बालुशाही, अजून काय?
सफेद शेव.
कुर्मा म्हणतात त्याला इकडं ते. अजून शेव आहे, बालुशाही.
धर, धर बाळा, हळू पाय पडलं.
आईला नाही शेव, ते बघा बालुशाही आवडते मला. काय तुम्हाला?
नाही.
तू एकदा बनवलेली आठवते? आवडते मला बालुशाही. तर रात्री तर म्हणजे आता मी इथं स्वयंपाक वगैरे करते. आज बनवायचं आहे वांगं भरलेलं, म्हणजे खार वांगं बनवायचं आहे. तर आमचं गप्पा चालल्या होत्या, तर आल्या आल्या पण रडल्या. आणि जेव्हा आम्ही आईपाशी बसलो होतो, म्हणजे म्हातारी आई कर्ज शिंद्याची, तर त्यांच्यापाशी बसलो होतो तेव्हा पण रडायला लागलेल्या की तुम्ही किती छान राहायचा तिघीजणी मिळून, बहिणी बहिणी असं तसं चाललं होतं, म्हणजे किती चांगलं राहायला. आणि आता म्हणजे अचानकच असं झालं, त्याच्यामुळं मग म्हणजे किती काही केलं तरी त्या आठवणी ज्या आहेत त्या आल्याशिवाय, इथं आल्यानंतर तिच्या आठवणी येते म्हणजे येतेच, त्याच्यामुळं त्यातलं काही हेच नाही करता येत, कारण छान आठवणी होत्या. तर आता जाऊ द्या. तर आता मी इथं करते आहे वांग्यासाठीची तयारी.
तर खारं वांग्याची भाजी खूप सुंदर झाली होती आणि टेस्टी पण झाली होती, सगळ्यांना आवडली. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि तुम्ही पण या जेवायला, जेवण करायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.